नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे मावळ वार्ता. पाहूयात लायन्स क्लब ऑफ लोणावळा इंटरनॅशनलच्या रक्तदान शिबिराची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. लोणावळ्यात प्रथमच गृहोपयोगी वस्तूंचे भव्य दालन आर्या मार्ट. संसार उपयोगी सर्व वस्तू एकाच ठिकाणी. दर्जेदार वस्तू, त्याही सवलतीच्या दरात. अन्नधान्य, ड्रायफ्रूट, सौंदर्य प्रसाधने, हाऊसकीपिंग, स्टेशनरी, डिस्पोजेबल वस्तू, महिला, पुरुष व लहान मुलांचे अंडर गारमेंट्स, क्लिनिंगचे सर्व सामान. अनेक वस्तूंवर 30% सवलत, तर काही वस्तू एकावर एक फ्री, म्हणजेच buy one get one free. आता आर्या मार्टमध्ये नवीन वस्त्र दालन सुरू, मार्केटपेक्षाही अगदी कमी दरात. या वस्त्र दालनामध्ये कपड्याच्या अनेक व्हरायटीज उपलब्ध. महिला व पुरुषांसाठी पार्टीवेअर, कुर्ती, टॉप्स, तसेच T shirts, shirts, jeans, cargo, track pant, shorts, kurta pyjama, cotton jeans, formal pants, half shirts अशा विविध व्हरायटी उपलब्ध, फक्त आर्या मार्टमध्ये. आर्या मार्टमध्ये सर्व म्हणजे सर्वच काही मिळणार. दर्जेदार सेवा, पार्किंगची स्वतंत्र व्यवस्था. एकदा अवश्य भेट द्या. आर्या mart, Bhairavnath Nagar, Aundhe road, Kusgaon, Lonavala. Arya mart. Lions Club of Lonavala International District 3234 D2 व शिवदुर्ग मित्र व सेरोलॉजिकल पुना इन्स्टिट्यूट यांच्या वतीने रक्तदान शिबिर लोणावळ्यात आयोजित करण्यात आले होते. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन लोणावळा येथील डॉक्टर BN Purandare विद्यालयात करण्यात आले होते. रक्तदान शिबिरात 27 रक्तदात्यांनी रक्तदान केले. लायन्स क्लब शिवदुर्ग मित्र यांच्या सदस्यांनी सक्रिय सहभाग नोंदवला. Region 4 chairperson Lion Sudhir Kadam, image building DC Lion Amin Wadiwala, Supremo President Lion Vijay Mankar, Zone Chairperson Lion Shiv Agarwal, Lonavala Club President Lion Padma Gupta, Lion JB Singh Bakshi, Lion Surya Wadiwala, Lion Vikas Nayyar, Lion Vishwanath Puttol, Lion Ranjana Puttol, Lion Kiran Mankar, Lion Zizan Sayyad, Lion Sakshi Mali यांनी रक्तदान शिबिराच्या आयोजनात सक्रिय सहभाग नोंदवला. रक्तदान कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शिवदुर्ग मित्रचे आनंद गावडे, सुनील गायकवाड, माजी नगरसेवक देवीदास कडू, भाजपा लोणावळा शहर अध्यक्ष अरुण लाड, चंद्रकांत गाडे, भरत चिकणे, महेश मसने, केतन खांडेबरड, सदाशिव सोनार आदी सदस्य उपस्थित होते. सर्वांनी रक्तदानासाठी सक्रिय सहभाग नोंदवला. पुणा सेरोलॉजिकल इन्स्टिट्यूटचे दीपक पाटील यांच्या समन्वयातून यश चौधरी व सहकारी यांनी रक्तदान शिबिरात रक्तदात्यांना प्रमाणपत्र व भेटवस्तू दिली. लायन्स क्लब व शिवदुर्ग मित्र यांच्या सेवा कार्याची या स्तुत्य उपक्रमाचे सर्वांनी कौतुक केले. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळवार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.